नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर दिवाळी ही झाली, भाऊबीजेची सणही झाली, गोडाधोडाचे खाऊनही झालेले आहे. असं तिखट झणझणीत अशी आज मी चिकन बिर्याणी बनवणार आहे. बघा, चिकन बिर्याणीसाठी तांदूळ, कांदा, टमॅटो, गरम मसाले आणि चिकनही मी मॅरिनेट करून घेतलेले आहे. तांदूळ हे आमच्या घरगुतीच आहेत, त्याला स्वच्छ धुवून मी घेते. 0.75 किलो म्हणजे अर्धा किलो तांदळाला अर्धा किलो चिकन लागतं, जसं समप्रमाणात. आणि जसं अर्धा किलो कांदेही आपण अर्धा किलोच्या प्रमाणातच वापरायचे आहे. टॅमॅटो थोडा कमी वापरला तरी चालतं, कारण की त्याच्यामध्ये आपण दही घालतो. बघा आता हे पटकन असं मी तांदूळही धुवून घेतलेले आहे. तिकडं पाणी उकळत ठेवलेलं, पाण्यालाही उकळी आलेली आहे छान अशी. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, गरम मसाला, तेल व लिंबू पिळून घेतलेला आहे. तेलामुळे काय होतं, भाताला मोकळेपणा येतो. व बिर्याणीमध्ये मी तूप वापरते आणि तांदूळ उकळत्या वेळेला थोडं तेल घालून घेते. आता साईडला मी तांदूळही शिजत ठेवलेला आहे. थोडासा म्हणजे 90%पेक्षा पण थोडा कमीच तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. साईडला कांदाही भाजत घातला होता. बघा, मी कांदा तळून तेन घेत नाही, एकाच पातेल्यामध्ये पटकन असं जर गडबडीचं हे असेल तर असंच करून घेते. बघा आता कांदाही मी तळून घेतला आणि त्याच पातेल्यामध्ये मी आलं लसणाची पेस्टही घातलेली आहे. थोडी आलं लसणाची पेस्ट मी चिकन मॅरिनेट करतावेळी घातलं होतं. फक्त चिकन मॅरिनेट करतावेळी मी दही त्यामध्ये वापरत नाही, दही वरून वापरते. वेळ असेल तर कधी तर मॅरिनेट करून ठेवते, वेळ नसेल तर वरून वापरते. त्याच्यामध्ये आलं लसूण टॅमॅटो घालून चांगला असं एकजीव करून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच आता चिकनही घालून घेतलेलं आहे. बघा, एक 5-10 मिनटासाठी चिकनही आपलं वाफवून घ्यायचं आहे. बघा, त्याच्यामध्येच मी आता दही घालून घेते. दही फ्रेश असावं, म्हणजे सकाळी लावून संध्याकाळी किंवा संध्याकाळी लावून सकाळी असेल तर मुलांना जास्त आंबटपणा येत नाही आणि मुलांना खातावेळी छान म्हणजे मुलांना चांगलं असतं ते. त्याच्यामध्येच मी लाल तिखट, गरम मसाला व थोडीशी कोथिंबीरही घातलेली आहे. कोथिंबीर मी भातामध्येही म्हणजे तांदूळ वाफतावेळी पण वापरलेले आहे. त्याच्यामध्येच थोडा कांदाही घालून घेते. बघा, थोडा कांदा मी ठेवलेला आहे, कारण की मी लेअर डबल लेअरची करणार आहे. मुलग्याला माझ्या हवी होती म्हणून मी डबल लेअरची बनवणार आहे. बघा, आता ह्याच्यामध्ये वाफही देऊन घेतलेले आहे. एक 5-10 मिनटासाठी वाफ दिलेली आहे. बघा, त्याच्यामध्येच माझ्याकडे बटर होतं म्हणून मी बटरही वापरलेलं आहे. बटर देऊन एक 5 मिनटं वाफ देऊन आता थोडंसं चिकन मी साईडला काढून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्येच हे जो शिजवून म्हणजे थोडा भात शिजवून घेतलेला आहे तोही ह्याच्यामध्ये घालून घेते. ज्याच्यामध्ये मी गरम मसाले घातले होते ते मी काढलेले नाही आहेत. तुम्हाला जर आवडत नसेल दाताखाली तर तुम्ही काढू शकता, मात्र मी सहसा करून काढत नाही. त्याच्यावरतीच कांदा, कोथिंबीर आणि आता जे चिकन आहे तेही घालून घेते. थोडं तूपही घालून घ्यायचं आहे. बघा, आता दुसऱ्यांदाही तसंच लेअरच द्यायचा आहे भाताचा. पूर्ण भातही मी साईटास म्हणजे पसरून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये भरपूर असा तळलेला कांदा, कोथिंबीर, थोडंसं तूप घातलेलं आहे वरूनही आणि झाकण देऊन एक पाण्याने भरलेले पातेले ते ठेवायचे, जेणेकरून वाफ जाईत नाही. बघा आता आपले बघू आपण ती बिर्याणी झालेली आहे की नाही. बघा किती छान अशी वाफही बसलेली आहे त्याला आणि आपला भात मोकळा सळसळीतही झालेला आहे. चला तर मग रेसिपी आवडली तर जाता जाता चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा बिर्याणी कशी झाली आहे ते.
तेवढं
धन्यवाद.